अरे मेल्या, सोड त्याला, सोड त्याला म्हणते ना.
नाही ना आल्या.
डबे आयला थल पण बघ बरं.
तर बघ बघ बघ.
आयला वल तर कुलात काय देता ना?
ता- ताईत नाही रे.
थलपटाने आपल्याला फतीला लाव.
कही मुझे प्यार हुआ तो नहीं.
नहीं हुआ है. नहीं हुआ है का तोंड्या, मुस्का तोंड्या, या पल्ल्या तोंडाच्या वयाच्या वयाचा भानबिन ठेव जरा.
ती आलती ना आपल्याला पिदा झाली बर का.
माझ्या बिंदन पिदे झाली.
मला लग- मला लग्न करायला आले आम्ही.
मला बी कलायचंय.
हा?
हे तर सरपंच इथलंच झाड आहे. कधीतरी म्हटलं नेईन त्यांच्या इथल्या शेंगा, पण काय आमच्या वाट्यालाच येते नाही त्या. सरपंच काकाला किती वेळा म्हटलं द्या तुमच्या इथल्या शेंगाची चव तरी पाहू द्या. कशाचं काय.